नाशिकरोड परिसरातील रस्त्यांची पाहणी, आयुक्तांनी दिले तातडीने दुरुस्तीचे आदेश. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांनी नाशिकरोड परिसरातील रस्त्यांची पाहणी केली. यामध्ये जेल रोड, सिन्नर फाटा परिसर, वडनेर गेट रस्ता आणि देवळाली लॅम रोड या भागांचा समावेश होता. पाहणी दौऱ्यात नागरिकांच्या तक्रारींना प्रतिसाद देत आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने रस्त्यांची डागडुजी आणि खड्डे बुजवण्याचे आदेश दिले आहेत. डॉक्टर करंजकर यांनी रस्त्यांची पाहणी करताना रस्ते दुरुस्ती, खड्डे बुजवणे आणि डिवायडर स्वच्छ करण्याबाबतची तातडीची कार्यवाही करण्याची सूचना दिली. उत्सव काळात नागरिकांना रस्त्यांच्या समस्यांचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी या कामांची तात्काळ अंमलबजावणी करण्याचा आदेश दिलाय. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त शहर प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे आणि उपअभियंता निलेश साळी उपस्थित होते. आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले की नागरिकांना सुरक्षित आणि सुव्यवस्थितपणे रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी रस्त्यांचं काम तातडीने पूर्ण करावे. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे होणारे अपघात आणि अन्य समस्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी या भागातील प्रमुख रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याचं ठरवण्यात आलं आहे. आयुक्तांनी पाहणी दरम्यान नागरिकांच्या तक्रारींची दखल घेत रस्ते दुरुस्तीच्या कामांना गती देण्याची आवश्यकता असल्याचं देखील सांगितलंय. नाशिक महानगरपालिकेच्या या तातडीच्या उपाययोजनांमुळे रस्त्यांच्या समस्यांमध्ये लवकरच सुधारणा होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.